कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला गावातील फ्लायओव्हरमुळे ग्रामस्थांना मनस्ताप सहन करावा लागत असून फ्लायओव्हरमुळे महामार्गाची उंची वाढल्यानं गावाचे दोन भाग झाल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे भुयारी मार्ग काढावा अशी मागणी आता ग्रामस्थांनी केली इथून शिरबोली तीन किलोमीटर वर आहे शिरबोलीच्या तिथे रेल्वे स्टेशन आहेत आज उद्या हे पंधरा वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये जर सरकारने विचार केला तर तेच ज आ, रेल्वे स्टेशन होणारं आहे म्हणजे हा जोड रस्ता आहे रेल्वे स्टेशनपासून नाणीतल्या पलीकडे यायचं असेल तर भुयारी, भुयारी मार्ग जरुरीचा आहे भुयारी मार्ग म्हणजे आम्ही म्हणतोय गाड्यांसाठी नव्हे पण पादचारी आणि एक रिक्षा गेली तरी आजारी माणूस पलीकडे आणू शकतो आपण हिकडनी पलीकडे माणूस जाऊ शकतो चोरणकरांना लोकांना मिळण्यासाठी इथे स्टॉप आहे पण आज ताकायत म्हणजे पहिला स्टॉप हा नाणीच गावातला आहे आणि तो स्टॉप तुम्ही बंद करण्याच्या मार्गावर असणार तेव्हा मला वाटतं तो स्टॉप अबाधित राहावा आणि त्या स्टॉपपासून नाणीत आणि शिरबोली लोकांना जरूर जाण्यासाठी मिळायला पाहिजे मला असं म्हणायचं आहे की हा जास्तीत जास्त सरकारनी आणि इतर ह्या मोठ्या सामाजिक माणसांनी हा आमचा विचार करावा आणि लवकरात लवकर आम्हाला भुयारी मार्ग द्यावा सव्वीस जानेवारीला आम्ही आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे आपल्याला इथे हा अंडरपास जो आम्हाला हवा आहे तो आमचा ता तालुका जरी संगमेश्वर असला तरी इथे तीन तालुक्यांचा संगम होतो रत्नागिरी लांजा आणि संगमेश्वर आणि इथे बाजारपेठेत यायचं झालं डॉक्टरांकडे जायचं झालं तर आपल्याला पाचशे मीटरचा वालसा मारावा लागतो आणि त्यासाठी आम्हाला इथे ते आम अंडरपास गरजेचं आहे कारण इथे जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेला विद्यार्थ्यांना क्रॉस कराय करताना पालकांसमोर पण तो प्रश्न उभा राहिलेला आहे कारण इथून सात सहाशे मीटरवर आपला अंडरपास ठेवलेला आहे त्यासाठी आम्हाला नवीन अंटरभासची गरज आहे